या मराठवाड्याचे सुपुत्र स्वर्गीय शिक्षक आमदार वसंतरावजी काळेसाहेब अर्थात भाऊ यांची उद्याच्या 2 फेब्रुवारी रोजी 17वी पुण्यतिथी आहे. त्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं दरवर्षी पळसप तालुका जिल्हा धाराशिव येथे एक दिवसाचं मराठवाडा स्तरीय ग्रामीण साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येतं. उद्या 2 फेब्रुवारी रोजी ज्येष्ठ साहित्यिका उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन संपन्न होणार आहे. याचं उद्घाटन प्रसिद्ध मराठी अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड या साहित्यिकी आहेत, अभिनेत्री आहेत, त्यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि विशेष अतिथी म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, माजी आपलं क्रीडामंत्री माननीय संजयजी बनसोडे साहेब, माजी मंत्री महादेवजी जानकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. या साहित्य संमेलनामध्ये परिसंवाद होणार आहे शेतकऱ्याच्या विषयावरती. त्याचं अध्यक्षस्थान कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष माननीय नामदार पाशा पटेल साहेब, त्यामध्ये कुलगुरू प्राचार्य ढवण सर आणि इतर कृषी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कथाकथनाचा कार्यक्रम होणार आहे, त्याच्यामध्ये ज्येष्ठ साहित्यिक आपल्या कथा सादर करणार आहेत. kavisameelan होणार आहे, त्या कविसंमेलनामध्ये सुद्धा मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यातले जवळपास 38 कवींचा सहभाग राहणार आहे. आणि त्यानंतर 6 वाजता सायंकाळी या संमेलनाचा समारोप ज्येष्ठ साहित्यिक आणि गतवर्षी झालेल्या मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थान ज्यांनी भूषवलं ते प्राध्यापक डॉक्टर शेषरावजी मोहिते हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. विशेष अतिथी म्हणून आपले खासदार ओमराजे निंबाळकर साहेब, त्याचबरोबर आमदार कैलास पाटील, आमदार बाबासाहेब पाटील आणि आमदार सतीश चव्हाण हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि सायंकाळी 8 वाजता जवळपास आपल्या तालुक्यातल्या आणि शेजारच्या लातूर तालुक्यातल्या 21 शाळांमधून हे बालकलाकार विद्यार्थी मित्र आपला कला सादर करून सांस्कृतिक महोत्सव त्या ठिकाणी साजरा करणार आहेत. आणि सकाळी ग्रंथदिंडीने या संमेलनाची सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना आपल्या कामातून उसंत मिळावी आणि त्यांनासुद्धा मराठी साहित्य, संस्कृती या सगळ्यांची एक मेजवानी उपलब्ध व्हावी. आणि खऱ्या अर्थानं वसंतरावजी काळेसाहेब हे मराठी विषयाचे गाढे अभ्यासक होते. नव्हे तर त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात हे येडशी येथून जनता विद्यालयातून मराठी विषयाचे शिक्षक म्हणून झालेली होती आणि त्यांना अभिप्रेत असलेली साहित्य हे लोकांसमोर यावं आणि नवसाहित्यिकांना व्यासपीठ मिळावं हा प्रमुख उद्देश या साहित्य संमेलनाचा आहे. आज हे 9वे sahitya sameelan उद्याच्या 2 फेब्रुवारीला होत आहे. धाराशिव जिल्ह्यातील मराठवाड्यातील तमाम रसिकप्रेमींना, साहित्यप्रेमींना, शेतकरी बांधव भगिनींना माझी नम्र विनंती आपल्या माध्यमातून की सर्वांनी, सर्व शिक्षक असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, साहित्यिक असतील, शेतकरी बांधव भगिनी असतील, या सर्वांनी या साहित्य संमेलनात उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती संमेलनाचा स्वागताध्यक्ष नात्यानं आमदार विक्रम काळे आपल्याला करतो.